शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय उपोषण थांबवणार नाही, Bachchu Kadu यांचा पावित्रा. जात, धर्म, राजकीय पक्ष सर्व बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एक झाले पाहिजे, तरच या राज्यातला Baliraja जिवंत राहील, असे प्रतिपादन प्रहार जनशक्ती पक्षाचे Bachchu Kadu यांनी केलं.
पवार साहेबांनी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो. कराळे साहेबांनी त्यांचा फोन जोडून दिला आणि त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल, आमच्या सदिच्छा सोबत आहे असं त्यांनी सांगितलं. आणि कलेक्टरांनी बावनकुळे सोबत बोलणं करून घेतलं. पालकमंत्री बावनकुळे म्हणत का आता कलेक्टर आले, तुम्ही उपोषण सोडवा, आम्ही बैठक लावू. मी त्यांना सांगितलं बावनकुळेंना, आता बैठकीवर काही उपोषण सुटणार नाही, निर्णय घ्यावा लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही तर काही हटणार नाही.
पवार साहेब, राष्ट्रवादी कोण येणार आहे, मग त्यांचा पाठिंबा कसा असणार आहे?
मला वाटतं रोहितजी पवार उद्या येणार आहे, असं त्यांचे एक माजी आमदार आहे, त्यांचा फोन आला.
शेतकरी कर्जमाफीसह अन्य 17 मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू करण्यात आले आहे. सध्या कडू यांची प्रकृतीत बिघाड झाली असून शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय उपोषण थांबवणार नाही असा पवित्रा कडू यांनी घेतला आहे. सध्या राज्यभरातून Bachchu Kadu यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. भारतीय किसान युनियनचे Rakesh Tikait यांनी उपोषण ठिकाण मोजरी येथे भेट देत कडू यांना पाठिंबा दिलाय. Sharad Pawar यांनीही फोन करून आपले समर्थन दिले आहे. तसेच आमदार Rohit Pawar, Sambhaji Raje छत्रपती, रविकांत तुपकर, निलेश लंके, राजू शेट्टी आदींनी Bachchu Kadu यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाचे नेते Manoj Jarange पाटील यांच्यासह ओबीसी नेते लक्ष्मण हाके, पॅन्थर सेनेचे दीपक केदार, भोई समाज यांनी पाठिंबा दिलाय.
राष्ट्रसंतांच्या नगरीमध्ये माननीय बच्चूभाऊ यांनी अन्नत्यागाचं उपोषण चालू केलेलं आहे. ते कशासाठी आहे? दिव्यांगाचा प्रश्न आहे, शेतकऱ्याच्या कर्जाचा प्रश्न आहे. बच्चूभाऊ हे शेतकऱ्यासाठी तळमळणारे माणसं आहे, दिव्यांगांसाठी तळमळणारे माणसं आहे. मी वास्तविक पाहता काँग्रेसचा माणूस आहो, पण तरीही जो व्यक्ती चांगलं काम करते त्याकरता माझा पाठिंबा आहे. आणि या सरकारला जराही लाज नाही राहिली, कारण यांनी घोषणा केली होती की सातबारा शेतकऱ्याचा कोरा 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 आणि मी पुन्हा येईन पुन्हा येईन. ते पुन्हा आले पण सातबारा कोरा केला नाही. आता तरी थोडीशी वाटू द्या आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, हेच शेतकऱ्याची पण मागणी आहे, बच्चूभाऊची पण मागणी आहे.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.